नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. वसईत तब्बल दहा वर्षानंतर आमसभेचे आयोजन. अध्यक्षा आमसभा तथा वसई विधानसभेच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या अध्यक्षतेखाली ऐतिहासिक आमसभा पार पडली. वसई तालुक्यात दोन हजार चौदा नंतर प्रथमच बहुप्रतीक्षित पंचायत समिती वसई आमसभेचे आयोजन यशस्वीरित्या पार पडले. ही ऐतिहासिक आमसभा अध्यक्षा आमसभा तथा वसई विधानसभेच्या आमदार माननीय सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी यंग मेन कॅथॉलिक असोसिएशन सभागृह, माणिकपूर, वसई पश्चिम येथे मोठ्या उत्साहात व जनतेच्या उल्लेखनीय उपस्थितीत पार पडली. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांची ही पहिलीच पंचायत समिती वसई वार्षिक आमसभा होती. या आमसभेत अध्यक्षा आमसभा तथा वसई विधानसभेच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी विविध शासकीय विभागांचा सविस्तर आढावा घेतला आणि वसईच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. खालील प्रमुख विभागांचा आढावा यावेळी घेण्यात आला. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी वसई विभाग, एस टी आगार व्यवस्थापन वसई, तहसील कार्यालय वसई, बंदर निरीक्षक वसई, आरोग्य विभाग पंचायत समिती वसई, शिक्षण विभाग पंचायत समिती वसई, सार्वजनिक बांधकाम विभाग वसई, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग वसई. या बैठकीमध्ये पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण, जलव्यवस्थापन आणि शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी यावर सखोल चर्चा करण्यात आली. स्थानिक नागरिकांच्या विविध समस्यांवर अध्यक्षा आमसभा तथा वसई विधानसभेच्या आमदार माननीय सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी थेट संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून तातडीने कार्यवाहीचे निर्देश दिले. वसईच्या विकासाचा दृढ संकल्प या आमसभेद्वारे अधोरेखित झाला असून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी शासन प्रशासन एकत्र येऊन कार्यरत राहील, असा विश्वास अध्यक्षा आमसभा तथा वसई विधानसभेच्या आमदार माननीय सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी व्यक्त केला. आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या नेतृत्वाखाली वसई तालुका विकासाच्या नव्या पर्वाकडे वाटचाल करत आहे, हे या आमसभेतून स्पष्ट झाले. या प्रसंगी अध्यक्षा आमसभा तथा वसई विधानसभेच्या आमदार माननीय सौ स्नेहाताई दुबे पंडित, आमसभा सचिव तथा प्रशासक तथा गटविकास अधिकारी वसई प्रदीप डोलारे, नायब तहसीलदार शशिकांत नाचन, विविध शासकीय विभागांचे अधिकारी, ग्रामपंचायतींचे सरपंच, उपसरपंच, मंडळ अध्यक्ष, पक्षांचे पदाधिकारी, वसईकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.